माझ्या नखात नाही, मोठे मोठे नख आहेत.
तुमचे बोट तशीच आहेत ना?
हा.
तुमचे बोट पण तसेच आहेत ना?
दर्शू सारखे, दर्शू माझ्यासारखे बोट आहेत दर्शू.
हम्म.
तुमचा हात मोठा होणार.
तुमच्या हातासारखं नाही, नाही, तुमच्या हातापेक्षा लांब.
लांब माझ्यापेक्षा आत्ताच बघ. तो दे, तो देतो.
आत्याच्या हातासारखं, आत्या हातासारखं. तुमच्या आबाजीचे हात असेच होते ना?
बरोबर.
असे होते काय मोठे मोठे?
हा. मग आबा याला आलेला आहे ना हा आबा.
आबा आहे आबा.
ते घे ना तू.
राहू दे आता, राहू दे आता. तुषार दादा नमस्कार, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. कुठं निघाले दादा? अॅनिव्हर्सरी सेलिब्रेट करायला दिव्याला. बस दादा, बस. बसू द्या त्याला, बस. दिव्याला ना बघ निघालो तुषार दादा. स्वागत आहे तुषार दादा लाईव्ह मध्ये.
हेच घाल ना.
ठीक आहे.
हे घाल का? आवाज येत.
आवाज आवाज येतो का तुषार दादा व्यवस्थित?
आवाज
हसतय तुषार दादा. कुठं निघालास रुद्र? रुद्र पण फिरायला निघालाय दादा. ही पडायची भीती वाटते ना, कधी धक्का लागल, पडल, सांगता येणार
नाही ना, पण असं तू गर्दीत नको ना येऊ.
नाही. जाऊ द्या.
राहू दे.
तुषार दादा, जेवण झालं का? जेवण झालं का तुषार दादा? दाजी साहेब बी आहे ना, दाजी साहेब दिसतंय का? तुषार दादा आहे, तुषार दादा.
नमस्कार.
रुद्र.
सांगा तुषार मामा, मग आज कुठं कुठं फिरायचं?
हम्म.
मोबाईल मध्ये क्लिअरिटी बघ बाळा. ह्याच्यावर नाही घ्यायला पाहिजे होतं. अजून जास्त क्लिअरिटी आली आहे ना.
हा, पण त्याच्यात ते चार्जिंग लवकर होतं तुमच्या ह्याच्यात.
तू माझ्या याच्यावर नको लाईव्ह घ्यायचं.
लाईक केलं ताई. लग्नाच्या वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. किती वर्ष पूर्ण केले ते पण लग्नाचा वाढदिवस साजरा करावा, आशीर्वाद देत हो ताई. दादा आता 16 वर्ष कंप्लीट झाली, 17वं चालू झालं आजपासून. तुषार दादा, आणि लाईक केल्याबद्दल खूप खूप धन्यवाद दादा आणि शुभेच्छा दिल्याबद्दल पण खूप खूप धन्यवाद तुषार दादा. 16 वर्ष आज कंप्लीट झाली आमच्या लग्नाला, आजपासून 17 वर्ष स्टार्ट आणि 100 वर्षाचे आशीर्वाद दिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद दादा, तुषार दादा. जेवण झालं का तुषार दादा? धन्यवाद तुषार दादा. तायडे साहेब म्हणतायत.
तर हे कर.
हॅलो फ्रेंड, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आजच्या लाईव्ह मध्ये म्हणतोय, ब्लॉग मध्ये.
लाईव्ह.
तर आज आम्ही निघालेलो फिरायला. तर तुम्हाला पुढे कळलं आम्ही कुठे निघालो, कुठं नाही.
मावशी इथं निघालो. अॅनिव्हर्सरी चालू नव्हतं वाटते, नाही बंद केलं का?
चालू ना होत.
होतं होतं होतं.
नाही रे बाळा.
दाखव.
हा, हे जरा आवाज.
ओके ओके ताई, करा फॅमिली टाइम एन्जॉय आणि माझ्या भाच्याला पण तुमच्या आनंदात सहभागी करून घ्या, रुद्र बाळाला. हो हो दादा, रुद्र बाळ आहे ना, हे बघा रुद्र बाळ आहे, दाजी आहेत आणि दर्श पण आहे, दर्श इकडे.
आवाज नाही येत ना.
सर्वच आहे दादा. माझ्या बारक्या बहिणीने बोलवलं, ती बोलली की इकडे या अॅनिव्हर्सरी सेलिब्रेट करायला, म्हणून आम्ही तिकडे निघालो. अरुण दादा स्वागत आहे लाईव्ह मध्ये. नमस्कार नमस्कार अरुण दादा, खूप खूप स्वागत आहे लाईव्ह मध्ये. जेवण झालं का अरुण दादा, तुषार दादा? आज खूप लेट झाले, आवरत आवरत बाहेर निघालो. मी म्हणलं चला आता ट्रेनमध्ये बसल्यानंतर आमच्या इथून दादरला जायला 1 तास लागतो. मी म्हणलं 1 तासभर मग आपण ट्रेनमध्येच लाईव्ह घ्यायची, त्याच्यामुळं 2च्या ऐवजी आता 2:30ला लाईव्हला आले.
आता येणार.
अरुण दादा तुम्ही वाट बघितली असेल ना 2च्या लाईव्हची?
हॅलो फ्रेंड, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आम्ही आज मम्मी पप्पांची अॅनिव्हर्सरी, तर आम्ही मम्मी पप्पांची अॅनिव्हर्सरी आणि मावशी तिथे निघालेलो आहे.
ब्लॉग शूटिंग चालू आहे बघा अरुण दादा, तुषार दादा.
आला आवाज पण आला असणार.
हो बघितलं बघितलं. अच्छा अच्छा दादा. आवाज माझा दादा जेवण झालं का अरुण दादा? वाट बघितली असाल तुम्ही 2च्या लाईव्हची. तुम्हाला घ्यायचं होतं दादा, पण परवा घेते सोमवारी, चालेल का अरुण दादा? ओके ओके ताई, सेलिब्रेट ताई, जेवण झालेलं आहे, बिझी आहे थोडा, पण शुभेच्छा द्यायला थांबलो होतो ताई नंतरच्या लाईव्हला. ओके, धन्यवाद दादा, तुषार दादा, वेळात वेळ काढून आल्याबद्दल. आणि नक्कीच दादा संध्याकाळी पण लाईव्ह घेणार आहे माझ्या बहिणीच्या इथं गेल्यानंतर, आणि तिथं गेल्यानंतर मग सगळ्यांसोबत आरामात बोलणार. तसं पण मी आता आरामातच बोलणार आहे, कारण की आता ट्रेनमध्ये आहे ना, तर घरातली कामं नाही आहेत ना. तर ताई कैलास दादाला भेटून येतो मी आता. ओके ओके, कैलासची लाईव्ह चालू आहे का अरुण दादा? शीतलताई आलेले आहे. शीतलताई खूप खूप स्वागत आहे लाईव्ह मध्ये. माझ्या लाडक्या बहिणीला आणि भावाला लग्न वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा शीतलताई म्हणतात. शीतलताई मनापासून धन्यवाद, वेळात वेळ काढून, धावपळीतून वेळ काढून शुभेच्छा द्यायला आल्या त्याबद्दल. अरुण दादा म्हणतात शीतलताई जय हिंद. शीतलताई खरंच आभारी आहोत बरं का दोघं पण आम्ही, वेळात वेळ काढून आला शुभेच्छा द्यायला त्याच्याबद्दल. अरुण दादा शीतलताई जय हिंद. अरुण दादा म्हणताय, शीतलताई म्हणताय जय हिंद. आमच्या इथून आणि घाई घाई घाईमध्ये आम्ही दुसऱ्या डब्यात चढलो बघा. आता एक तासभर मी लाईव्ह घेणार आहे, लाईव्ह वर असणार आहे एक तास. आडवा नको, आडवा नको, उभं ना शूट करायला. पाऊस. अॅनिव्हर्सरीच्या हार्दिक शुभेच्छा ताई आणि दाजी. अरुण दादा म्हणताय धन्यवाद अरुण दादा शुभेच्छा दिल्याबद्दल. प्रत्येक स्टेशन दाखवू का अरुण दादा तुम्हाला मी मुंबईचं? आम्ही जातो तिथून दादरपर्यंत. आता बोरिवली आली बघा, बोरिवली.
बॅग बघा.
हो रे बाळा, बॅगेवर लक्ष. हो आलं, बोरवली आली अरुण दादा.
बघ जागा झाली का तिकडे?
नाही.
त्यांना उठव ना म्हणा.
तुम्ही कुठे ना? त्यांना विचारायचं कुठं उतरणार तुम्ही? दादरला. दादर दादर दादर. संदेश दिव्याला निघालो, दिव्याला प्रज्ञाच्या इथं अॅनिव्हर्सरी सेलिब्रेट करायला. हो दिलं, thank you दादा. पाऊस हो आला. अॅनिव्हर्सरी सेलिब्रेट करायला दिव्याला निघालो संदेश आम्ही. संदेश खूप खूप स्वागत आहे लाईव्ह मध्ये. जेवण झालं का संदेश तुझं?
प्रज्ञाच्या घरी निघालो बा. आवाज येतोय का माझा? शीतलताई, अरुण दादा, आवाज येतो का? ठेवू का असं हात?
बॅग तुझ्या पायात देऊ का?
तर राहू दे ना, लक्ष ठेवते ना.
टाकायला नको.
हम्म?
बाकी
हो ना, मग लक्ष ठेवते ना. दे मग, द्या द्या मग द्या.
इथं लक्ष ठेव.
हा, लक्ष ठेवते मग, तेच म्हणलं लक्ष ठेवते.
काय इथं ठेवू का?
द्या. नाही ते इथं दे पायाच्या जवळ. सावकाश पायाच्या जवळ दे. बसता येईल का त्याला? बसता येते ना? होय, देता येतो आवाज. <laughs> हा, देता येतो का दादा आवाज? आवाज येतोय. बरं बरं. अरुण दादा, जेवण झालं ना? अरुण दादा, सोमवारी घेते बरं का तुला तुम्हाला कॉन्फरन्सला. आता थोडी गडबड होती ना, त्याच्यामुळं घेण्यात नाही आलं अरुण दादा. कैलाची लाईव्ह चालू आहे का अरुण दादा?
आज दे दिया मगर आज आज हमका लेके बाटे सामान तो लगे 500 पड़ा हमार। तो भैया हिसाब किताब हम भुला गया इसमें ऐसा हमें बताइए नहीं तो हिसाब किताब। आ आ आ आ तेरे बहुत करते ना।
बाकी सर्व कुठं गेले? खान दादाला कळवा, खान दादाला लाईव्ह ला आले म्हणून विद्याताई.
पागल ना है भैया, तुम्हारा मारा दौड़ा
शीतलताई, जेवण झालं का?
बैठ गए ना वो आप ना उतना जितना हम इसके फोन में आ गया। आ रहा हूँ, आ रहा हूँ मनोज। आप बबुआ कहीं नहीं भागेगा, बबुआ तुमको मारेगा। भाग जा, एक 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 भाग गया, भाग गया भैया, भैया भाग गया। ले इसका हम क्या करता है, मेरे लिए कमरा करना पड़ेगा।
चला या पटापटा लाईव्ह ला. बघा मी कुठं निघाले. चला, मुंबई फिरवते सगळ्यांना लाईव्ह. खान भैया किधर गए हो? आ जाओ जल्दी. केवल दादा, शीतलताई, खान भैया, महेश भैया, अनिल दादा कुठे आहेत सर्व?
अरे पगला है का तेरे?
साथ मेरे तेरे बिना, तेरे बिना, तेरे बिना.
लावा पैसा.